श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पूजा घरात या दोन मूर्त्या एकत्र ठेवल्यास सावध राहा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या देवघरातील या दोन मूर्त्या कधीही एकत्र ठेवू नका, अन्यथा तुम्हाला भयंकर वास्तुदोष होईल, ज्याचे निवारण करणे खूपच अवघड होईल. होय मित्रांनो, यामुळे तुम्हाला कंगाल होण्यास वेळ लागणार नाही. जर तुम्हीही अशी चूक करत असाल तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला सावध होणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक घरात एक पूजा स्थळ असणे आवश्यक आहे किंवा असे म्हणू शकतो की एका छोट्याशा मंदिराची गरज असते, जेथे आपण दररोज आपल्या देवाची पूजा अर्चना करतो. आपण देवांना स्नान घालतो, त्यांना वस्त्र परिधान करतो, त्यांना चंदन लावतो, त्यांना नैवेद्य अर्पण करतो आणि हे सगळं आपण नित्य करत असतो. कारण आपल्या घरातील पूजास्थळ हे आपल्या घराशी, देवांशी संवाद साधण्याचे साधन असते. जर घरात पूजास्थळ नसेल तर आपल्या घरात कधीच सकारात्मक ऊर्जेचा संचार होणार नाही. आपल्या घरातील देवी देवतांच्या मूर्त्यांमधून आपण देवांशी संवाद साधण्याचा सरळ मार्ग निवडतो. आपण त्यांच्याशी बोलतो, त्यांची पूजा अर्चना करतो, त्यांचे ध्यान करतो आणि आपल्या इच्छांची पूर्तता होण्यासाठी प्रार्थना करतो. परंतु मित्रांनो, बराच वेळा असे घडते की आपण पूजा केल्यानंतरही आपल्याला त्यांचे पूर्ण परिणाम, पूर्ण फळ मिळत नाही. देवासमोर नित्य पूजा करूनही घरात सुख शांती नांदत नाही. कुटुंबातील सदस्यांमध्ये नेहमीच वादविवाद होतात, मग तो छोट्या गोष्टीसाठी असो किंवा मोठ्या गोष्टीसाठी. या मागचे प्रमुख कारण म्हणजे वास्तुदोष. वास्तुशास्त्रानुसार घरात निर्माण होणाऱ्या अशुभ संकेतांमागे मंदिरात ठेवलेल्या देवांच्या मूर्त्यांचे अयोग्य संयोजन असू शकते. बराच वेळा लोक ज्या काही मूर्त्या आवडतात त्या उचलून मंदिरात ठेवतात, परंतु यासाठी जर जागरूक राहणे गरजेचे आहे. वास्तुदोष टाळण्यासाठी घरात देवी देवतांच्या मूर्त्या ठेवताना वास्तुशास्त्राचे नियम पाळणे गरजेचे आहे. वास्तुशास्त्रानुसार काही मूर्त्या घरात ठेवणे टाळावे.
असे सांगितले आहे. तसेच कोणत्या देवी देवतांच्या मूर्त्या एकत्र ठेवाव्यात किंवा ठेवू नयेत याचेही नियम आहेत. हे नियम वैज्ञानिक आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून बनवलेले आहेत. जर तुम्ही हे नियम योग्य प्रकारे पाळले तर घरात नेहमीच सुख शांती राहील. मित्रांनो, जर हे नियम पाळले नाहीत तर घरात दुःख, दरिद्रता आणि आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. घरातील सकारात्मक ऊर्जा नाहीशी होऊन नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये वादविवाद होतात, निराशा निर्माण होते आणि कष्ट करूनही यश मिळत नाही. म्हणून वास्तुदोषानुसार, वास्तुशास्त्रानुसार देवी देवतांच्या मूर्त्या ठेवताना योग्य नियमांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, असे होऊ नये म्हणून आपण वास्तुशास्त्राच्या दृष्टीने आपण जाणून घेऊया की घराच्या मंदिरात नक्की कोणत्या देवी देवतांच्या मूर्त्या ठेवाव्यात आणि कोणत्या मूर्त्या कधीही ठेवू नयेत. तसेच सुख समृद्धी मिळवण्यासाठी कोणत्या देवी देवतांच्या मूर्त्या एकमेकांजवळ ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार जर आपण काही विशिष्ट देवी देवतांच्या मूर्त्या आपल्या घराच्या मंदिरात योग्य पद्धतीने ठेवल्या तर त्यांचे आपल्याला खूप चांगले परिणाम मिळू शकतात. पण त्याचवेळी जर काही देवी देवतांच्या मूर्त्या एकत्र ठेवल्या गेल्या तर त्याचे परिणाम अतिशय अशुभ होऊ शकतात. कारण आपल्या शास्त्रामध्ये काही विशिष्ट देवी देवतांच्या मूर्त्या एकत्र ठेवण्यास मनाई केली आहे. याबद्दल माहिती घेण्यापूर्वी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही Bramhandnayak चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मित्रांनो, कोणत्या देवी देवतांच्या मूर्त्या ठेवाव्यात? सर्वप्रथम घराच्या मंदिरात गणपती बाप्पाची मूर्ती ठेवणे अत्यावश्यक आहे. जसे की तुम्हाला माहीतच आहे, गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय मानले जाते आणि त्यांना विघ्नहर्ता देखील म्हणतात. त्यामुळे तुमच्या घराच्या पूजास्थळात गणपती बाप्पाची मूर्ती असणे खूपच महत्त्वाचे आहे.
पण लक्षात ठेवा, गणपतीची एकापेक्षा जास्त मूर्ती कधीही ठेवू नका. विशेषतः जर गणपतीची मूर्ती लक्ष्मी मातेच्या सोबत असेल आणि ती त्यांच्या डाव्या बाजूला विराजमान असेल तर ती खूप शुभ मानली जाते. अशी मूर्ती घरातील सगर सर्व विघ्न, अडचणी, नकारात्मक ऊर्जा आणि समस्या दूर करते. दुसरी महत्त्वाची मूर्ती, माता लक्ष्मीची मूर्ती देखील पूजा स्थळात असावी. लक्ष्मी माता धन आणि समृद्धीचे प्रतीक मानल्या जातात. जर तुम्हाला घरात संपत्ती आणि समृद्धी, सुख हवे असेल तर लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवणे आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा, लक्ष्मी मातेची एकटी मूर्ती कधीही वास्तूसाठी शुभ मानली जात नाही. त्यामुळे लक्ष्मी मातेच्या मूर्तीसोबत भगवान विष्णू यांची मूर्ती किंवा फोटोही असावा. लक्ष्मी माता सदैव भगवान नारायणांच्या सोबत राहतात, कारण भगवान नारायण हे जगाचे पालन करणारे आणि लक्ष्मी मातेचे पती आहेत. जर तुम्हाला पाहिले की लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न राहाव्यात तर त्यासाठी तुम्ही नेहमी भगवान नारायणांची पूजा अर्चा करावी. असे केल्याने लक्ष्मी मातेबरोबर भगवान नारायणही प्रसन्न होतात, ज्यामुळे तुमच्या घरात प्रसन्नता आणि वैभव कायम टिकून राहते. लक्ष्मी गणेश यांची संयुक्त पूजा. धनप्राप्तीसाठी तुम्ही लक्ष्मी मातेची आणि गणपती बाप्पांची संयुक्त पूजा करावी. असे केल्यास घरातील आर्थिक अडचणी दूर होतात आणि सुख समृद्धीची वाढ होते. कोणत्या मूर्त्या एकत्र ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूजास्थळात शंकर भगवान आणि हनुमानजींच्या मूर्त्या एकत्र ठेवणे टाळावे. तसेच दोघांच्या मूर्त्या समोरासमोर ठेवल्यास वास्तुदोष निर्माण होतो. शिवाय एका पूजास्थळात एकच देवीच्या मूर्त्या दोन किंवा त्याहून अधिक ठेवू नये, कारण यामुळे नकारात्मक परिणाम होतात. वास्तुशास्त्रानुसार योग्य मूर्त्यांची निवड आणि पूजास्थळाची रचना केल्यास घरात शांती, संपन्नता आणि सकारात्मक ऊर्जा कायम राहते. नियमांचे पालन न केल्यास घरात आर्थिक अडचणी, वाद विवाद, नकारात्मकता वाढू शकते. त्यामुळे या नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तसेच संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.